शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथील काळंबवाडी वसाहत बेकायदेशीर तीन पाणी जुगार अड्डा सुरू होता. याबाबत बुधवारी मध्यरात्री इचलकरंजी विभागीय पोलीस कार्यालयाच्या विशेष पथकानं सापळा रचून येथे सुरू असलेल्या तीन पाणी जुगारी अड्ड्यावर छापा टाकून पाच जणांना रंगेहात पकडून रोख रक्कम, मोबाईल फोन व मोटरसायकल असा एकूण दोन लाख पंचवीस हजार सातशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस शिपाई सद्दाम गजबर संधी यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी अटक केलेल्या जुगारांमध्ये किरण शिवगोंडा पाटील, संग्राम संजय कोळी, अल्ताफ मेहबूब अफराद, उत्कर्ष सुधाकर पाटील आणि ओमकार वैभव कोळी, सर्व राहणार दत्तवाड, शिरोळ तालुका यांचा समावेश आहे. बुधवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास दत्तवाडजवळील काळंबवाडी वसाहत येथे आरोपी किरण पाटील याने स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी साथीदारांना पैशाचा आमिष दाखवून एका बंद घरात तीन पत्तीचा जुगार खेळ सुरू केला होता. याची माहिती विशेष पथकाला मिळताच त्यांनी तात्काळ कारवाई करत सर्वांना रंगेहात ताब्यात घेतले. छाप्यात पाच हजार सातशे नव्वद रुपये रक्कम रोख, मोबाईल फोन तसेच मोटरसायकल असा एकूण दोन लाख पंचवीस हजार सातशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या सर्वांविरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शिरोळ पोलिसांकडून सुरू आहे. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.